नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dvn storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानोटे. सादर करत आहे एक भयकथा आणि या कथेचं नाव आहे चंद्रकला. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आलेले असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. कथा आवडली तर कथेला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी कथेला सुरुवात करतो. रात्रीचे साडेतीन वाजले होते. किरण पुण्यातील अपार्टमेंटमध्ये लॅपटॉपवर ब्लॉग लिहित होता. रात्रीचा तिसरा प्रहर सुरू झालेला. बाहेरची शांतता इतकी गडद होती की किरणच्या लॅपटॉपच्या फॅनचा बारीक घरघर आवाजही मोठा वाटत होता. किरण एक ट्रॅव्हल ब्लॉगर गेल्या तीन तासांपासून एकाच जागी बसून होता. त्याचा प्रसिद्ध ब्लॉग अज्ञात ठिकाणांचा शोध गेल्या दोन महिन्यांपासून थंड पडला होता. त्याला एका ब्रेकिंग स्टोरीची, एका धक्क्याची गरज होती. त्याच्या स्क्रीनवर चंद्रकला हॉटेल डोंगरमाथा याची जाहिरात पुन्हा एकदा पॉपअप झाली. निळा चंद्र, जुना वाडा आणि खाली एक ओळ, जिथे दंतकथा जिवंत होतात. किरण स्वतःशीच पुटपुटला, बकवास. त्याने रागाने डिलीट बटन दाबले. ही तिसरी वेळ होती. किरणला भुताटकीवर विश्वास नव्हता. तो गूढ शोधत असे, गैरसमज नव्हे. त्याच्यासाठी चंद्रकला हॉटेल म्हणजे अशाच एका गैरसमजाचा बाजार होता. पौर्णिमेच्या रात्री दिसणारी बाई, तिचं आरशात नसलेलं प्रतिबिंब, हे सगळं त्याने याआधी शेकडो वेळा ऐकलं होतं. त्याला एक खरी न ऐकलेली गोष्ट हवी होती. तुम्ही पुन्हा एकदा चंद्रकला हॉटेलची जाहिरात का बघताय किरण सर? एका थंड, शांत आणि तितक्याच मधुर आवाजाने किरणच्या पाठीत सणसणून काटा उभा राहिला. त्याने झटकन मागे वळून पाहिले. ती दारात उभी होती, सविता. सविता त्याच्याच बिल्डिंगमध्ये दोन महिन्यांपूर्वी राहायला आली होती, सातव्या मजल्यावर. ती एक रहस्य होती. तिला कोणी दिवसाढवळ्या पाहिले नव्हते. तिचे डोळे खोल आणि काळे होते.
तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता असायची, जी किरणला नेहमी अस्वस्थ करायची आणि तिच्या खोलीतून नेहमी एक मंद ओळखीचा चंदनाचा सुगंध यायचा. किरण गडबडला. सविता मॅम, तुम्ही यावेळी? त्याने विचारलं. माझं दार उघडं होतं का? सविताने नकारार्थी मान हलवली. दार बंद होतं, पण तुम्ही खूप अस्वस्थ वाटलात म्हणून आले. ती आत कशी आली हा प्रश्न किरणच्या जिभेवर आला, पण त्याने तो गिळून टाकला. ती हळूच चालत त्याच्या डेस्कजवळ आली. तिने लॅपटॉपच्या स्क्रीनकडे पाहिले. चंद्रकला, ती इतक्या हळू आवाजात म्हणाली की जणू ती स्वतःशीच बोलत होती. सुंदर जागा आहे, पण शापित आहे. किरणला आता थोडा धीर आला. हीच संधी होती. तुम्ही तुम्ही तिथे गेला आहात का? सविताने पुन्हा नकारार्थी मान हलवली. तिची नजर शून्यात कुठेतरी स्थिरावली होती. मी तिथेच आहे. हे वाक्य किरणला समजले नाही. म्हणजे? तुम्हाला जर खरी कथा हवी असेल. सविता त्याच्याजवळ सरकली. तिच्या केसातून येणारा चंदनाचा सुगंध आता तीव्र झाला होता. तर तिथे अमावस्येच्या रात्री जा. किरणला हसू आले. हा अमावस्या? पण सगळी भूताटकी तर पौर्णिमेच्या रात्रीची आहे ना? फुलचंद्राची, चंद्रकलेची कथा पौर्णिमेची आहे. सविता किंचित हसली. तिचं ते हसणं इतकं दुर्मिळ आणि इतकं थंड होतं की किरणच्या अंगावर पुन्हा शहारा आला. जग नेहमी उलटा विचार करतं किरण, ती त्याच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाली. पौर्णिमेला चंद्र पूर्ण असतो. त्या रात्री तिचं रूप दिसतं, तिची ताकद दिसते. मग अमावस्येला काय? सविताने एक दीर्घ श्वास घेतला. अमावस्येला चंद्र नसतो. त्या रात्री शाप कमकुवत होतो. त्या रात्री ती फक्त एक बाई असते. तिने किरणच्या खांद्यावर हळूवार हात ठेवला. तिचा स्पर्श बर्फासारखा होता. त्या रात्री ती कला बनते. तिला तिचं प्रेम आठवतं, तिला तिची वेदना आठवते, ती जिवंत होते. किरण स्तब्ध झाला. सविता मागे फिरली आणि मी सुद्धा. किरणला काही समजण्याआधीच सविता दाराकडे गेली आणि बाहेर पडली. किरण ओरडला, एक मिनिट. तो तिच्या मागोमाग धावत दारापर्यंत गेला. त्याने दार उघडून बाहेर पाहिले. पॅसेज रिकामा होता. लिफ्टचे दिवे बंद होते. सविता कुणीच नव्हते. तो गोंधळून परत आत आला. त्याने कपाळावरचा घाम पुसला. मी झोपेत आहे का?
त्याने स्वतःच्याच अपार्टमेंटचा दरवाजा पाहिला. तो आतल्या बाजूने व्यवस्थित लॉक केलेला होता, कडी लावलेली होती. मग ती बाहेर गेली कशी? त्याचं डोकं भनभनायला लागलं. तो थकून परत खुर्चीकडे वळला आणि त्या क्षणी त्याची नजर भिंतीवरच्या मोठ्या आरशावर पडली. तो आरशात स्वतःला पाहू लागला. त्याचे विस्कटलेले केस, थकलेले डोळे आणि मग त्याला आठवले, जेव्हा सविता त्याच्या मागे उभी होती, त्याच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होती, तेव्हा तो आरशातच बघत होता. त्याला आरशात फक्त स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं. सविता त्याच्या इतक्या जवळ उभी होती, पण आरशात त्याच्या पाठीमागची जागा रिकामी होती. हे आत्ता त्याच्या लक्षात आले आणि किरणच्या हातातील कॉफीचा कप खाली पडून फुटला. गरम कॉफी पायावर पडली, पण त्याला चटका जाणवला नाही. त्याचा भुताटकीवरचा अविश्वास त्या क्षणी तुटून पडला. ही कथा नव्हती, हे निमंत्रण होतं आणि ते थेट त्या आत्म्याकडून आलं होतं. त्याने थरथरत्या हाताने लॅपटॉप उघडला. चंद्रकला हॉटेलची वेबसाईट ओपन केली. बुकिंग सेक्शनमध्ये जाऊन त्याने अमावस्या या पुढच्या दिवशीची तारीख निवडली. कथेची सुरुवात पौर्णिमेपासून नव्हे तर अमावस्येपासून होणार होती. दुसऱ्या दिवशी डोंगर माथ्यावरचा रस्ता नागमोडी आणि भयानक होता. किरणची जुनी कार त्या कच्च्या रस्त्यावर धडपडत होती. एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला काळा कभिन्न डोंगर. जस जसा तो वर जात होता तस तसा हवेतला गारठा वाढत होता. मोबाईलची रेंज केव्हाच गेली होती. संध्याकाळचे सहा वाजले होते. अमावस्येची रात्र नेहमीपेक्षा जास्त गडद वाटू लागली होती. एका तीव्र वळणावर झाडीतून अचानक एक भव्य जुनाट वाडा समोर आला. चंद्रकला हॉटेल. ब्रिटिशकालीन दगडी बांधकाम, खिडक्यांवर चढलेल्या वेली आणि नावाच्या पाटीवर कला हा शब्द पूर्णपणे पुसट झाला होता. हॉटेलपेक्षा ते एका पडीक हवेलीसारखे जास्त वाटत होते. किरणने कार पार्क केली आणि बॅग उचलली. लॉबीमध्ये एक विचित्र शांतता होती. रिसेप्शनवर एक म्हातारा माणूस बसला होता. त्याचे केस पांढरे, डोळे खोल गेलेले आणि चेहरा सुरकुतलेला होता. नमस्कार, मी किरण, पुण्याहून आलोय. माझं बुकिंग आहे. म्हाताऱ्याने त्याच्याकडे रोखून पाहिले. बुकिंग? आजचं? हो, ऑनलाईन केलं होतं. किरणने मोबाईल दाखवण्याचा प्रयत्न केला, पण नेटवर्क नव्हते. म्हातारा कापऱ्या आवाजात म्हणाला, आज अमावस्या आहे साहेब, आज कोणी थांबत नाही इथे. मी थांबणार आहे, किरण म्हणाला. मी रवींद्र, या हॉटेलचा मालक. म्हाताऱ्याने रजिस्टर पुढे सरकवले. रवींद्र? किरणला आठवले, सविताने सांगितलेल्या शापित प्रेम कथेतला कलाकार हा तोच तर नसेल? पण हा तर खूप म्हातारा आहे. साहेब, एक सांगू? रवींद्रने रजिस्टरची धूळ झटकत म्हटले, इथं पौर्णिमेला लोक येतात, फोटो काढतात, त्यांना ती दिसते म्हणतात. पण अमावस्येला अमावस्येला इथं फक्त शांतता असते, भयान शांतता. मला शांतताच आवडते रवींद्रजी. किरणने हसण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. रवींद्रने त्याला एक किल्ली दिली. रूम नंबर एकशे आठ, वरच्या मजल्यावर. एक विनंती आहे. काय? हॉटेलच्या मागच्या बाजूला जिथून दरी दिसते तिथं चंद्रकक्ष म्हणजे एक बंद खोली आहे. फक्त तिथे जाऊ नका. ते दार वर्षातून फक्त एकदाच उघडतं. किरणने विचारले, पौर्णिमेला? नाही साहेब. रवींद्रचे डोळे भीतीने मोठे झाले. अमावस्येला, आणि ते आतून कुणीतरी उघडतं. किरणच्या अंगावर सरसरून काटा आला. तो वर गेला. रूम नंबर एकशे आठ मोठी होती, पण जुनाट. भिंतीवर जुने ऑइल पेंटिंग होते, बहुतेक निसर्गचित्रे होती. पण एका चित्राने किरणचे लक्ष वेधून घेतले. ते एका सुंदर स्त्रीचे चित्र होते. ती नर्तिकेच्या वेशात होती. तिचे डोळे समुद्रासारखे खोल होते आणि चेहऱ्यावर एक अपूर्ण स्वप्न दिसत होतं. चित्राखाली पाटी होती, कला. ही तर. किरण थबकला. ते चित्र हुबेहूब सवितासारखे दिसत होते. तेच डोळे, तेच भाव, फक्त कपडे वेगळे होते. रात्र गडद होत गेली. किरणने कॅमेरा आणि रेकॉर्डर तयार ठेवले. तो त्या चंद्रकक्षेच्या दाराशी वाट पाहत होता. रात्रीचे बारा वाजले. सगळीकडे भयान शांतता होती आणि मग तो आवाज आला. हॉटेलच्या दुसऱ्या टोकाकडून एक जुनाट दार उघडल्याचा आवाज आला. किरणने बॅटरी उचलली आणि धावतच त्या आवाजाच्या दिशेने निघाला. तो चंद्रकक्षाच्या बाहेर पोहोचला. त्या भव्य लाकडी दार, जे रवींद्रच्या मते वर्षभर बंद असायचे, ते आता किंचित उघडले होते. आत काळाकुट्ट अंधार होता. कोण आहे? किरणने बॅटरीचा प्रकाश आत टाकला. आत कोणीच नव्हतं. ती एक रिकामी खोली होती, जिची एक भिंत पूर्णपणे काचेची होती आणि त्यातून बाहेरची काळोखी दरी दिसत होती.
माझी वाट बघत होतास? तोच थंड मधुर आवाज. किरणने मागे वळून पाहिले. मागे सविता उभी होती. तिने तेच कपडे घातले होते जे तिने पुण्यात घातले होते, पण आज तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर एक ओळखीची खोल वेदना होती. तू तू इथे कशी? किरणला शब्द फुटत नव्हते. मी मी इथंच होते. सविता हसली. मी तुला सांगितलं होतं, अमावस्येला मी जिवंत होते. म्हणजे तू कला आहेस? मी मी कलाचा आत्मा आहे. तिचा तो भाग ज्याला अजूनही प्रेम हवंय. पौर्णिमेला दिसणारी ती वेगळी आहे, ती सूड घेणारी आहे. पण आज आज मी फक्त सविता आहे. ती चालत त्या काचेच्या खिडकीजवळ गेली. इथेच त्याने मला वचन दिलं होतं. कोणी? या हॉटेलच्या मालकाने? नाही. सविता उदासपणे हसली. माझ्या रवींद्रने. तो एक कलाकार होता. त्याने माझं ते चित्र काढलं होतं. आम्ही इथून तासन तास चंद्र बघायचो. त्याने माझ्यासाठी एक चंद्रहार बनवला होता. तो म्हणाला होता, पौर्णिमेला मला तो देईन आणि आम्ही लग्न करू. पण त्याने विश्वासघात केला. किरण ती दंतकथा आठवत म्हणाला. नाही. सविता चिडली. त्याच्या घरच्यांनी त्याला जबरदस्तीने शहरात नेलं. त्याला माझ्याशी लग्न करू दिलं नाही. पौर्णिमेच्या रात्री मी त्याची वाट बघत होते. तो आलाच नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते अश्रू हवेतच विरून जात होते. मी याच दरीत उडी मारली, त्याच पौर्णिमेच्या रात्री, चंद्राच्या साक्षीने, आणि चंद्राने मला शाप दिला. कसला शाप? जोपर्यंत मला माझा चंद्रहार परत मिळत नाही आणि जोपर्यंत रवींद्रचं रक्त मला वचन देत नाही, तोपर्यंत मी मुक्त होणार नाही. पौर्णिमेला मी सूड घेणारी चंद्रकला असेन आणि अमावस्येला तुझ्या समोर उभी असलेली एक हतबल सविता. फक्त एक हतबल सविता. किरणला तिची दया आली. त्याला तिच्याबद्दल एक विचित्र ओढ वाटू लागली. तो चंद्रहार कुठे आहे? ती म्हणाली, मला माहीत नाही, पण तो याच हॉटेलमध्ये कुठेतरी आहे आणि मला तो शोधायला पौर्णिमेच्या आत मदत हवी आहे. कारण पौर्णिमेला मी तुला ओळखणार नाही. किरण, मी तुलाही मारून टाकीन.
पुढचे दहा दिवस अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचे होते, जी फक्त रात्रीच किरणला दिसत होती. त्यांनी हॉटेलचा कानाकोपरा पालथा घातला. हॉटेलचा मालक रवींद्र किरणला घाबरून टाळत होता. किरणने त्याला कलाबद्दल विचारले तेव्हा त्याने कबूल केले की तो जुन्या रवींद्रचा वंशज आहे. म्हातारा रवींद्र रडत म्हणाला, माझ्या पंजोबांनी चूक केली होती ती. ते परत आले होते पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी, पण तोपर्यंत उशीर झाला होता. कलाने उडी मारली होती. तो चंद्रहार त्यांनी याच हॉटेलच्या एका खोलीत लपवला आणि वेडेपणाच्या झटक्यात त्यांचाही मृत्यू झाला. तेव्हापासून आमचं कुटुंब हा शाप भोगतंय. दर पौर्णिमेला ती येते आणि आमच्या कुटुंबातल्या कोणाचा तरी बळी घेते किंवा एखाद्याला वेड लावते. आता फक्त मीच एकटा उरलो आहे. किरणने विचारले, तो हार कुठे आहे? रवींद्र किंचाळला, मला माहीत नाही, पण तो मिळाला नाही तर येत्या पौर्णिमेला ती मलाही मारेल. किरणला आता दोन गोष्टी करायच्या होत्या. एक, रवींद्रचा जीव वाचवणे आणि दोन, सविताला मुक्त करणे. पण जसजसे दिवस जात होते तस तसा तो सविताच्या प्रेमात पडत होता. ती त्याच्याशी तासन तास गप्पा मारायची, तिच्या जुन्या आयुष्याबद्दल सांगायची. ती एक आत्मा होती, पण किरणला ती जिवंत माणसांपेक्षा जास्त खरी वाटत होती. पौर्णिमेच्या आदल्या रात्री ती म्हणाली, किरण, उद्या मी सविता नसेल, मी कला असेन. माझ्यातली सुळाची भावना जागी होईल. माझ्या जवळ येऊ नकोस, मी तुला काही होऊ देणार नाही. किरणने तिचा थंड हात हातात घेतला. मला तो हार हवाय किरण, नाहीतर उद्या रवींद्रचा मृत्यू अटळ आहे आणि त्यानंतर मी पुढच्या अमावस्येपर्यंत याच अंधारात गायब होईन. आज पौर्णिमेची रात्र होती. चंद्र पूर्ण उगवला होता. हॉटेलच्या बाहेर कोल्हेकुई ऐकू येत होती. रवींद्रने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतले होते. किरण चंद्र कक्षात उभा होता. ठीक बारा वाजता खोलीत अचानक थंड हवा भरली, पण यावेळी चंदनाचा सुगंध नाही, तर एक जळका कुबट वास येऊ लागला. किरणने मागे पाहिले. ती तिथे उभी होती. कला, तीच नर्तकी जी चित्रात होती. पण तिचे डोळे ते काळे नव्हते, ते पूर्णपणे पांढरे होते. तिच्या चेहऱ्यावर प्रेम नव्हते, तर निव्वळ तिरस्कार होता.
रवींद्र कुठे आहे? तिचा आवाज कर्कश आणि अनेक पटींनी मोठा झाला होता. किरण ओरडला, कला थांब, मी किरण आहे. तू कुणीही असो. ती हसली. आज आज पौर्णिमा आहे. आज हिशोब चुकता होईल. ती हवेत तरंगत रवींद्रच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागली आणि त्या क्षणी किरणची नजर कलाच्या जुन्या चित्रावर पडली. पौर्णिमेचा प्रकाश त्या चित्रावर अशा कोनात पडला होता की चित्राच्या फ्रेममधला एक छोटा कोनाडा चमकत होता. किरण ओरडला, चंद्रहार! त्याने धावत जाऊन ती फ्रेम उघडली. आत एक लहान चांदीचा हार होता, ज्यात चंद्राच्या आकाराचा खडा बसवला होता. किरण तो हार घेऊन धावत रवींद्रच्या खोलीबाहेर आला. कला दार तोडत होती. रवींद्र आत किंचाळत होता. कला, हा बघ. किरणने हात उंचावला. कला थांबली. तिचे पांढरे डोळे त्या हारावर स्थिरावले. तिने एक भयानक किंकाळी फोडली. ती किरणच्या दिशेने झेपावली. कलाने किरणचा गळा दाबला. किरणची शुद्ध हरपत होती. किरण कसाबसा म्हणाला, सविता आठव, मी किरण आहे, आपलं प्रेम. कलाच्या चेहऱ्यावर क्षणभर गोंधळ दिसला. तिचा हात किंचित सैल झाला. ती पुटपुटली, प्रेम? फक्त विश्वासघात. किरण ओरडला, नाही कला, रवींद्र आला होता. त्याला यायचं होतं, पण त्याला अडवलं गेलं आणि हा बघ रवींद्रचा वंशज. किरणने रवींद्रला दारातून बाहेर ओढले. म्हातारा रवींद्र कलाला बघून थरथर कापत होता. याला मारून तुला शांती मिळणार नाही कला. तुला मुक्ती हवी आहे. तुला तुझं प्रेम हवंय, किरण म्हणाला. कलाने रवींद्रकडे पाहिले. तिच्या डोळ्यातला सूड दिसत होता. कला म्हणाली, वचन, रक्ताचं वचन. रवींद्रला काहीच समजेना. किरण म्हणाला, त्याला माफ कर कला. किरण रवींद्रला पाहत म्हणाला, रवींद्र, तुम्हाला तुमच्या पंजोबाची चूक सुधारावी लागेल. तिला वचन द्या, तुमचं कुटुंब पुन्हा कधी प्रेमात विश्वासघात करणार नाही. रवींद्रने थरथरत्या हाताने खिशातून एक सुरी काढली. त्याने स्वतःच्या हातावर एक छोटी जखम केली आणि रक्ताचा एक थेंब जमिनीवर टाकला. मी मी वचन देतो कला, माझ्या पूर्वजांच्या वतीनं मी तुझी माफी मागतो. कलाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलू लागले. तिचा तिरस्कार कमी होत होता. किरण पुढे झाला. तो हळूच म्हणाला, आणि हे तुझं प्रेम सविता.
त्याने तो थंडगार हार कलाच्या गळ्यात घातला. ज्या क्षणी त्या चांदीच्या हाराचा स्पर्श तिच्या गळ्याला झाला, तसा एक प्रचंड पांढरा प्रकाश त्या खोलीत पसरला. कलाने एक दीर्घ वेदनादायी किंकाळी फोडली, पण ती किंकाळी वेदनेची नव्हती, ती मुक्तीची होती. प्रकाश इतका प्रखर होता की किरण आणि रवींद्र दोघेही खाली कोसळले. जेव्हा किरणने डोळे उघडले तेव्हा सकाळ झाली होती. चंद्रकक्ष रिकामा होता. कला गायब होती. रवींद्र एका कोपऱ्यात शांत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीती गेली होती. ती गेली साहेब, ती मुक्त झाली. किरण उठला. त्याला एकाच वेळी आनंद आणि दुःख होत होते. सविता गेली होती. त्याने कलाच्या चित्राकडे पाहिले. चित्र आता बदलले होते. कला की सविता, त्या चेहऱ्यावर आता वेदना नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक मंद समाधानी हसू होते. किरण पुण्याला परतला. चंद्रकला हॉटेलची स्टोरी त्याच्या ब्लॉगवर हिट झाली. त्याने दंतकथा, शाप आणि मुक्तीची कहाणी लिहिली, पण त्याने सविताबद्दल किंवा स्वतःच्या प्रेमाबद्दल एक शब्दही लिहिला नाही. एक आठवडा गेला. किरणला थोडे विचित्र वाटू लागले. त्याला भूक लागत नव्हती, त्याला थंडी वाजत नव्हती. एके दिवशी रात्री तो आरशासमोर उभा राहिला. त्याने आरशात पाहिले आणि त्याचे रक्त गोठले. आरशात त्याचे प्रतिबिंब दिसत नव्हते. त्याला कलाचे शब्द आठवले. मी कलाचा आत्मा आहे, तिचा तो भाग ज्याला अजूनही प्रेम हवंय. त्याला आठवले, पौर्णिमेच्या रात्री जेव्हा त्याने कलाला तो हार घातला तेव्हा तिने जाण्यापूर्वी त्याच्या ओठाचे एक थंडगार चुंबन घेतले होते. ते मुक्तीचे चुंबन नव्हते, ते शाप बदलण्याचे चुंबन होते. कला मुक्त झाली होती, पण तिने तिचा शाप, तिची प्रेमाची तहान किरणला दिली होती. किरणने त्याच्या हाताकडे पाहिले. त्याचा हात हळूहळू पारदर्शक होऊ लागला होता. बाहेर पौर्णिमेचा चंद्र पूर्ण उगवला होता. आता चंद्रकला कुठली बाई नव्हती, तर चंद्रकला आता तो स्वतः होता. एक आत्मा जो डोंगर माथ्यावरच्या त्या हॉटेलमध्ये अडकला नव्हता, तर प्रेमाच्या शोधात या जगात भटकण्यासाठी मोकळा झाला होता. त्याच्या अपार्टमेंटच्या दाराची बेल वाजली. त्याने दार उघडले. समोर एक नवीन मुलगी उभी होती, जी नुकतीच तिथे राहायला आली होती. ती म्हणाली, एक्सक्यूज मी, तुमच्या घरातून चंदनाचा सुगंध येतोय.
समाप्त. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी लवकरच परत येईन एका नवीन भयकथेचा थरार घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.